नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचं मराठमोळ्या patil's corner या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आता सहा तारखेला अनंत चतुर्दशी आहे. अनंत चतुर्दशीच्या दिवशी काही ठिकाणी गणपती बाप्पांचं विसर्जन करण्याची पद्धत आहे, कारण अकरा दिवसाचा दहा दिवसाचा गणपती हा अनंत चतुर्दशीच्या दिवशी विसर्जन केला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये अनंत चतुर्दशीला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची उपासना कशी करावी, पूजा कशी करावी आणि उपवास कसा करावा, तो कधी करावा या संदर्भात माहिती थोडक्यात आपण जाणून घेणार आहोत. थोडक्यात काय तर अनंत चतुर्दशी व्रत कसं करावं या संदर्भातील हा व्हिडिओ आहे, तर कृपया व्हिडिओ संपूर्ण बघा. सगळ्यात आधी चतुर्दशी कधी लागते आता ते आपण बघूयात. तर बघा, चतुर्दशी ही सहा सप्टेंबरला पहाटे तीन वाजून चौदा मिनिटांनी लागणार आहे आणि सात सप्टेंबरला रात्री एक वाजून एक्केचाळीस मिनिटांनी संपणार आहे. थोडक्यात काय, संपूर्ण सहा तारखेचा जो दिवस आहे तो संपूर्ण दिवस हा पहाटेपासून रात्री म्हणजे जसं की सात तारीख सुरू होते तर एक वाजून एक्केचाळीस मिनिटांपर्यंत चतुर्दशी असणार आहे आणि पौर्णिमा ही मध्यरात्री सात तारखेला मध्यरात्री एक वाजून बेचाळीस मिनिटांनी सुरू होणार आहे. थोडक्यात काय, अनंत चतुर्दशी व्रत हे आपल्याला सहा तारखेला करायचं आहे आणि त्याच्याबरोबरच जे काही Ganpati visarjan आहे तर हे आपल्याला सहा तारखेलाच करायचं आहे. अनंत चतुर्दशी वर्षातून एकदाच येते. अनंत पुण्य कमवण्याचा हा दिवस राजेशाही सुख देणारा असं म्हटलं जातं. तर अनंत म्हणजे जो कधीही मावळणार नाही आणि कधीही संपणार नाही आणि चतुर्दशी म्हणजे चैतन्यरूपी शक्ती होय. या दिवशी भगवान विष्णूंच्या अनंत रूपांची पूजा केली जाते. अनंत चतुर्दशी अनंत भगवान श्रीहरी विष्णूंच्या एक हजार नावांपैकी अनंत हे नाव आहे. अनंत ज्याचा कधीही क्षय होत नाही, ज्याचा कधी अंत होत नाही, जे चिरकाळ तुमच्यासोबत असणार आहे, असं हे अनंत चतुर्दशी व्रत करायचं असतं. आणि या दिवशी आपल्याला अनंता बांधायचा असतो. अनंता म्हणजे अनंताचा धागा बांधायचा असतो. पूजेनंतर हा अनंत धागा बांधण्याची परंपरा आहे. पूजेनंतर हा अनंत धागा स्त्रियांनी आपल्या डाव्या हातामध्ये आणि पुरुषांनी आपल्या उजव्या हातामध्ये बांधायचा असतो. अनंत धागा बांधल्यामुळे सर्व दुःख संकट दूर होतात. त्यामुळे अनंत चतुर्दशीला असं हे व्रत तुम्ही नक्की करा. अनंत चतुर्दशी हा दिवस वर्षातून एकदाच येतो, त्यामुळे अनंत चतुर्दशीच्या दिवशी तुम्हाला याप्रमाणे व्रत करायचं आहे. त्यानंतर अनंताचा धागा हा आपल्या घरातील सगळ्यांच्या हातावर बांधायचा आहे. अनंतसूत्र याला म्हटलं जातं. अनंतसूत्राचा मंत्र म्हणत तुम्हाला हा धागा बांधायचा आहे. त्यानंतर अनंताची आरती म्हणायची आहे आणि भगवान विष्णूंची आपल्याला या दिवशी सेवा करायची आहे.
राजेशाही सुख देणारं हे अनंत चतुर्दशी व्रत आहे. यासोबतच अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी असलेल्या लक्ष्मीमध्ये वाढ होण्यासाठी आपल्याला अनंत चतुर्दशीचं व्रत करायचं असतं. या दिवशी आपण गणपतीचं विसर्जन करत असतो. या दिवशी पौर्णिमासुद्धा असते. आता ज्यांनी मागच्या वर्षी तो धागा बांधलेला आहे तर त्यांनी अर्थात तो धागा तुम्ही आता विसर्जित करायचा आहे आणि नवीन धागा आपल्याला बांधायचा आहे. पण ती सेवा करायची असते, ती सेवा काय करायची किंवा मांडणी कशी करायची ते आपण बघूया. मांडणी किंवा सेवा अतिशय छोटी आहे, जास्त वेळ लागणारी नाही आहे. एक चौरंग घ्यायचा, त्याच्यावरती वस्त्र अंथरायचं किंवा पाटसुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्याच्यावरती वस्त्र अंथरायचं, भगवान विष्णू यांचा पाय चेपताना माता लक्ष्मीचा फोटो जो असतो तो ठेवायचा. यानंतर तुम्हाला इथे दिवा अगरबत्ती लावून घ्यायची आहे. तुम्ही फुलं अर्पण करायचं, देवघराजवळ हा फोटो ठेवून पूजा केली तरीसुद्धा चालेल. फार मोठी काही पूजा नाही, आपल्याला दिवा लावून घ्यायचा. त्यानंतर बघा भगवान विष्णूंच्या फोटोला हळद कुंकू अक्षदा फुलं अर्पण करायचं. अनंताच्या धाग्याला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. यानंतर फूल अर्पण करून घ्यायचं. नैवेद्याला तुम्ही डाळिंब किंवा कुठलंही फळ तुम्ही ठेवू शकता किंवा दूध साखर सुद्धा नैवेद्य म्हणून तुम्ही अर्पण करू शकता. अनंताचा धागा नाही भेटला तर तुम्ही काय करायचं आहे बघा, तर त्या ठिकाणी तुम्ही kalava सुद्धा वापरू शकता. विष्णूंना तुळशी ही अतिशय प्रिय असते, तर त्यामुळं या दिवशी काय करायचं आहे, तुळस अर्पण करा. ती कशी करायची ते पाहूया. आता आपल्याला भगवान विष्णूंचे विष्णू सहस्रनाम जे आहे तर ते म्हणायचं आहे. बघा तुम्ही यूट्यूबला लावलं तरीसुद्धा चालेल, जर तुम्हाला म्हणता येत असेल तर काही हरकत नाही. आणि विष्णू सहस्रनामाचं वाचन झाल्यानंतर ते ऐकल्यानंतर तुम्हाला विष्णू सहस्रनामावली असते, म्हणजे विष्णूंची एक हजार एक नावं आहेत, तर ती आपल्याला घेत एक एक तुळशीपत्र भगवान विष्णूंच्या इथे चरणाशी आपल्याला अर्पण करायचं आहे. तर बघा त्यामध्ये एक हजार एक नावं असतात, तर ते तुम्हाला यूट्यूबला पण मिळतील, तुम्हाला गुगलवर सुद्धा मिळतील किंवा विष्णू सहस्रनामावलीचं छोटंसं पुस्तक आहे त्यामध्ये पण तुम्हाला नावं मिळून जातील. आता त्याच्यानंतर जर तुम्ही तुळशीपत्र एक हजार एक नसतील तुमच्याकडं तर जेवढे तुळशीपत्र आहेत तेच वाहून परत तेच अर्पण केले तरीसुद्धा चालतात. ही पूजा तुम्ही दिवसभरामध्ये कधीही केली तरी चालेल, पण संध्याकाळी केली तर अतिशय छान किंवा रात्री बारा वाजता केली तर अतिशय उत्तम. कारण या दिवशी असं म्हटलं जातं की भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी हे पृथ्वीवर येतात आणि त्यांचं जे काही सात्विकता आहे, त्यांची ज्या काही सात्विक लहरी आहेत त्या खूप जास्त प्रमाणात यावेळी पृथ्वीतलावर जागृत झालेल्या असतात. म्हणून आपल्याला या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मींची सेवा करायची असते.
सेवा करत असताना सर्वप्रथम आपल्याला अनंता तयार करून घ्यायचा असतो. अनंता तुम्हाला कुठल्याही धार्मिक दुकानात मिळून जाईल. जर तुम्हाला डायरेक्ट गाठण बांधलेला बघा, गाठी बांधलेला सुद्धा धागा भेटतो, तर तो धागा जर तुम्हाला भेटला तर तो तुम्ही घेऊ शकता आणि नाही भेटला तर kalava घ्यायचा, म्हणजे लाल पिवळ्या रंगाचा धागा. तो चौदा गाठी बांधायच्या आहेत. सगळ्यांच्या हातात बसेल एवढा लांब धागा घ्या व त्याला चौदा गाठी, एक मंत्र आहे तो म्हणत चौदा गाठी मारून घ्यायच्या. चौदा गाठी हे चौदा लोकांचं प्रतिनिधित्व करत असतं, म्हणून तुम्ही घरच्या घरी kalava आणून सुद्धा त्याला चौदा गाठी बांधू शकता. आणि अनंत सूत्र बांधण्याचा मंत्र या ठिकाणी सांगते. अनंत संसार महासमुद्रे मग्न समुभ्युधर वासुदेव अनंतरूपे विनियोजयस्तव अनंत सूत्राय नमो नमस्ते. जेव्हा तुम्ही एक हजार एक तुळशीपत्र भगवान श्रीहरी विष्णूंना अर्पण करणार ना, तेव्हा हा kalava तिथे ठेवायचा. एक हजार एक वेळा भगवान श्रीहरी विष्णूंची नावं घ्यायची आणि नंतर तो kalava घ्यायचा. तुळशीची पानं भगवान विष्णूंना वाहून झाल्यानंतर प्रत्येकाने आपल्या हातामध्ये बांधावा. जरी तुम्ही चौदा गाठी मारल्या तरी चालतात आणि नाही मारल्या तरी चालतात. हा अनंताचा जो धागा आहे ना, तो आपल्या हातामध्ये घेऊन तुम्ही बघा घरातल्या सगळ्यांनी, म्हणजे एकानं बांधून झाल्यानंतर तो कट करून नंतर दुसऱ्याने बांधायचा आहे. तसं असं करायचं आहे. बघा मुलांनी, मुलं जी असतील आपली तर त्या मुलांना उजव्या हातामध्ये बांधा आणि मुलींना डाव्या हातामध्ये बांधा. महिला पण हा धागा बांधू शकतात, काही हरकत नाही, कारण हे फक्त संरक्षण कवच आहे. हा धागा साधारणपणे चौदा दिवसानंतर काढला तरीसुद्धा चालतो. आता जे लोक चौदा गाठी आहेत ना, म्हणजे चौदा लोकांचं प्रतिनिधित्व करतात, आता त्या कोण आहेत ते बघा. भूरलोक, भूलोक, स्वरलोक, महरलोक, जनलोक, तपलोक, ब्रह्मलोक, अटल, विठ्ठल, सतल, तलताल, महाताल आणि पातालोक. बघा सगळ्यांचं हे प्रतिनिधित्व करतात. अनुष्ठानाप्रमाणे आपण जर या गोष्टी केल्या आणि जर सेवा करून जर तुम्ही या बांधल्या ना, तर नक्कीच तुम्हाला कुठलीही भीती राहत नाही. अनंत जन्माचं जे काही पातक आहे ते नाहीच होतं. भगवान श्रीहरी विष्णूंची तुमच्यावर कृपा राहते. नक्कीच तुम्ही ही सेवा करायची. आता उपवास करावा का? तर आता उपवास करावा का? नक्कीच अनंत चतुर्दशीच्या दिवशी तुम्ही उपवास करा, पण नाही जर शक्य होत असेल तर मात्र तुम्ही पूजा मांडणी करा. पूजा तुम्हाला आवर्जून करायची आहे. नाही उपवास केला तरीही चालेल. बघा ज्यांच्या घरात भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा फोटो नाही किंवा मूर्ती नाही, मग ते काय करू शकतात? तर भगवान विष्णूंची मूर्ती जर असेल तर तुम्ही त्या मूर्तीवरती अभिषेक करा आणि जर मूर्ती नसेल तर आपल्या घरामध्ये बाळकृष्ण असतो बघा, तो बाळकृष्णसुद्धा तुम्ही ठेवू शकता. तर एक वेळा पुरुष सुक्तम म्हणायचं, एक वेळा स्त्री सुक्तम म्हणायचं. नंतर पूजेमध्ये आपण एक हजार एक तुळशीपत्र भगवान विष्णूंना अर्पण करायचे आहेत आणि आपल्याला विष्णू सहस्रनामावली पठण करायचे आहे. या दिवशी नक्कीच भगवान श्रीहरी विष्णूंना एक हजार एक तुळशीपत्र अर्पण करा. जर भगवान विष्णूंची नावं तुम्हाला वाचता येत नसतील तर ओम नमो भगवते वासुदेवाय असं प्रत्येक तुळशीचं पान वाहताना म्हणा. या दिवशी भगवान श्री विष्णू यांना एक हजार एक तुळशीपत्र अर्पण करून पूजा केली जाते. तुळशीप्रमाणे तुळशीसारखंच पवित्र भक्ती त्याग आमच्यातही निर्माण व्हावा, आम्हालाही तुझा प्रिय असू दे व तुझ्या चरणात हृदयात आम्हालाही तिच्यासारखं स्थान प्राप्त होऊ दे, हेच सांगणारं हे व्रत आहे. आता हे व्रत करून तुम्हाला काय मिळणार आहे तर बघा, गतवैभव, गतमान, मनशांती मिळते आणि सर्वश्रेष्ठ भगवान विष्णूंचं हे व्रत मानलं जातं. आणि हे व्रत करून नक्कीच तुम्हाला मनशांती, घरात सुखशांती भेटेल. आणि भगवान विष्णू हे जगाचे चालक पालक, चालन पालन करणारे आहेत. जर ते सगळ्यांचं संरक्षण करू शकतात, सगळ्यांचं पालन करू शकतात, तर ते तुमचं माझं का नाही करणार? अनंत पुण्य कमवून घेण्यासाठी तुम्हाला अशी ही पूजा करायची आहे आणि हा दिवस वर्षातून एकदाच येत असतो, तर त्यामुळं कंटाळा न करता अगदी छोटीशी ही पूजा आहे, सेवा आहे, ती पण तुम्ही करून घ्यायची आहे. तसंच अनंत चतुर्दशीच्या दिवशी सत्यनारायण करायलाही चुकवायचं नाहीये. अनंत चतुर्दशी हा दिवस भगवान श्रीहरी विष्णूंचा आहे आणि सत्यनारायण ही खूप मोठी अशी सेवा आहे. तर बघा, हे अनंत चतुर्दशीचं व्रत खूप महत्त्वाचं आहे, तर त्याची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती म्हणून ती माहिती तुम्हाला पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच तुम्ही हे व्रत कराल अशी मी अपेक्षा करते. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.